नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत गावाकडच्या भरल्या मिरच्या. गावाकडे प्रत्येकाच्या परसदारी भाज्या लावलेल्या असतात आणि मग घरी पाहुणे आले की जेवणामध्ये या भरल्या मिरच्या हमखास होतात, कारण घरच्या गृहिणीला हे पक्कं माहीत असतं की या भरल्या मिरच्या आपल्या जेवणाची रंगत अनेक पटीने वाढवणार आहेत. म्हणूनच आज आपण या गावाकडच्या भरल्या मिरच्या करणार आहोत. सोप्या, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. भरली मिरची करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. या 7-8 मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ढोबळी मिरची म्हटलं तरी हरकत नाही. बेसन, हळद घेतली आहे, हे चिंच गुळाचं पाणी आहे, एक मध्यम कांदा बारीक चिरून घेतला आहे, मीठ, हिंग, तेल, शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, लाल तिखट आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये हे बेसन भाजून घेणार आहोत. तेल किंवा तूप काहीही न घालता कोरडंच आपण हे बेसन भाजून घेणार आहोत आणि मध्यम आचेवरती असे खमंग भाजून घ्यायचं. आपण जर असंच कच्चंच जर बेसन वापरलं ना मिरची भरण्यासाठी तर ते चांगलं लागत, चवीला पण चांगलं लागत नाही आणि ते पचायलाही कठीण असतं. बेसन भाजायला घेऊन 3-4 मिनिटं झालेली आहेत आणि बेसन भाजल्याचा खमंग सुवास पसरलेला आहे, त्यामुळे आपल्याला समजतं की आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आपल्याला रंग वगैरे काही बदलायचा नाहीये, फक्त त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे आणि ते खमंग करायचं आहे, म्हणून आपण मध्यम आचेवरतीच हे करणार आहोत. बेसन भाजून झाले आहे, आता मी गॅस घालवते आणि हे बेसन थंड झालं की आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आपलं बेसन थंड होतंय तोपर्यंत आपण या मिरच्यांना चिरा पाडून घेऊया. मध्ये सुरीनी अशा मध्ये चिऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला भरायचे आहेत ना म्हणून. आणि जर जास्त बी असेल मिरचीचं तर ते काढायचं, थोडंसं असेल तर राहू द्यायचं.
मिरचीचं साल अगदी पातळ असतं, त्याच्यामुळे पटकन त्या चिरा पडल्या जातात. आणि या मिरच्या आहेत ना त्या अगदी कोवळ्या आहेत आणि त्याच्यामध्ये बी अगदी फार कमी आहे बी त्याच्यामध्ये. मिरच्यांना चिरा पाडून झालेल्या आहेत. आता आपण मिरचीचं सारण करायला घेऊया. बेसन आपलं थंड झालेलं आहे, बेसन घेऊया. बारीक चिरलेला कांदा एक एक चमचा घ्यायचा, मोठा 1 चमचा. ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट घ्यायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते मी. कूट मी जरा जास्त घातलंय कारण त्याची टेस्ट छान छान येते. आणि हिंग घालते आता हे, थोडी कोथिंबीर, मीठ घाल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे 1 चमचाभर तेल घालते मी सारणामध्ये आणि एक थोडंसं 2-3 चमचे म्हणता येईल किंवा पाव वाटी आपण पाणी घालूया, पण पाणी अंदाजाने घालायचं. एकदम असं पातळ आपल्याला करायचं नाहीये हे मिश्रण, असं थोडं त्या मिरचीमध्ये अडकून राहील एवढंच आपल्याला असं पातळ करायचं आहे ते. आपण जर कोरडं ठेवलं ना हे मिश्रण तर ते मिरचीमधून बाहेर येईल ना, म्हणून थोडंसं पाणी घालून थोडंसं हे ओलसर करायचं, म्हणजे एकदम ओलं पण नाही, ओलसर करायचं हे, म्हणजे ते मिरचीमध्ये छान असं अडकून राहील.
मिश्रण झालेलं आहे आपलं, सारण झालेलं आहे तयार. आता ते मिरच्यांमध्ये आपण भरून घेऊया. सारण मिरच्यांमध्ये भरण्याच्या अगोदर आपण एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपण हे चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे ना, ते आपण सगळ्या मिरच्यांमध्ये आधी आतमध्ये लावून घेणार आहोत. म्हणजे आपल्या मिरच्या तिखट, आंबट, गोड अशा चवदार होणार आहेत. असं एक बोट संपूर्ण मिरचीमध्ये आतमध्ये लावून घ्यायचं. आपण सगळ्या मिरच्यांना चिंच गुळाचं पाणी आतमध्ये लावून घेतलेलं आहे. आता आपण हे जे सारण केले त्या मिरच्यांमध्ये भरूया. आपण चिंच गुळाचं पाणी आतमध्ये लावल्यामुळे आपला मिरचीचा बेस आहे तो ओलसर झालेला आहे, त्यामुळे आपलं सारण आतमध्ये चिटकून राहायला मदत होते. थोडं थोडं सारण मिरचीमध्ये भरूया. या मिरच्या झटपट होतात आणि अतिशय चवदार लागतात. सगळ्या मिरच्या मी आता अशाच भरून घेते. मी एक चमचाभर रवा घेतलेला आहे आणि आता ह्या तयार केलेल्या आपण या मिरच्या आहेत त्या फक्त थोड्या थोड्या ह्याच्यावरती लोळवून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या मिरच्या छान कुरकुरीत होतील तळल्यावर. सगळीकडेच लागलं पाहिजे रवा असं नाही, थोडासा असं लोळवून घ्यायचं रव्यामध्ये त्या.
सगळ्या मिरच्यांना आपण रवा लावून घेतलेला आहे. आता मध्यम गॅसवरती पॅनमध्ये आपण खरपूस त्या भाजून घेऊया. भरल्या मिरच्या तळण्यासाठी मी हे मध्यम गॅसवरती पॅन ठेवले आणि पॅन तापलं की थोडं त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल जरा पसरून घेऊया आणि आता ज्या या मिरच्या आपण भरून ठेवल्या त्या एक एक तेलामध्ये सोडूया. गॅस मध्यमच ठेवायचा, म्हणजे छान खरपूस भाजतात या. आणि साधारण 1-1.5 मिनिट आपण हे मिरच्या या जरा झाकून ठेवूया, म्हणजे शिजायला त्यांना मदत होईल. 1-1.5 मिनिट झाले, झाकण काढूया. आता आपण या मिरच्या रव्यामध्ये लोळवून घेतलेल्या आहेत, पण मिरचीचं साल तेलकट असतं, त्याच्यामुळे रवा त्याला पाहिजे तेवढा चिटकत नाही. जेवढा चिटकेल तेवढा चिटकेल, म्हणजे जेणेकरून आपल्या मिरच्या कुरकुरीत होतील त्यासाठी आपण थोडासा रवा त्याच्यावरती लावलेला आहे. एक बाजू आपण पलटून घेतलेली आहे मिरच्यांची. पुन्हा साधारण एखाद मिनिट झाकण ठेवूया. 1.5-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. मिरच्या आपल्या झालेल्या आहेत छान. आपलं सारण म्हणजे बेसन आपण खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट आहे ते पण आपण भाजून घेतले शेंगदाणे, मग त्याचं कूट केलेलं आहे. त्यामुळे आपलं सारण आधीच चांगलं शिजलेलं आहे. ह्या मिरच्या आहेत ना त्या झटपट होतात, जास्त वेळ लागत नाही त्यांना. झाल्यात मिरच्या, मी आता प्लेटमध्ये काढते. ह्या कमी तेलामध्ये आपण पहिल्यांदा घातलं, त्याच्यानंतर आपण तेल घातलेलं नाहीये. कमी तेलामध्ये आपण या मिरच्या छानपैकी खरपूस करून घेतलेल्या आहेत.
गॅस घालवते मी आता. भरली मिरची आपली तयार आहे, खरपूस आणि चवदार. गावाकडच्या खरपूस भाजलेल्या आणि चवदार भरल्या मिरच्या आपल्या तयार आहेत. या मिरच्या आपण कधीही करू शकतो आणि आपलं जेवण रंगतदार करू शकतो. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.